उन्हाळ्यामध्ये जेवण कसं साधं सिंपल असतं ना, तर कोणीही पोटभर जेवण करतात. एक तर कसं उन्हाळ्यामध्ये पाणी पाणी जीव होते आपला आणि जेवण व्यवस्थित जात नाही. तुम्ही सिंपल आणि साधंच करा तरच तुमचं जेवण चांगलं होणार आहे. आज मी अतिशय सिंपल अशी डिश करणार आहे, जास्त जास्त पदार्थ काही करणार नाही आहे. परंतु मी वांगे घेतलेले आहे, परंतु आज तुम्हाला मी मसाला वांग्याची भाजी करून दाखवणार आहे. खूप सिंपल पद्धतीने मसाला वांग्याची भाजी आज दाखवणार आहे. आता एक भांडं काढलेलं आहे. वाटीच्या मापानेच आपल्याला एक वाटी मी इथे बासमती लांब असे तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही तांदूळचा वापर करू शकता. आणि हे तांदूळ आपल्याला चांगलं पाण्याने धुवून घ्यायचे. आता मी दोन पाण्याने छान असं धुवून घेणार आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. परंतु बरेच वेळेला काय होते, आपला भात मोकळा होत नाही. आपण जिरा भात करतो परंतु तो हॉटेलसारखा असा मोकळा होत नाही, म्हणून त्यासाठी एक छोटीशी टिप्स आहे. तांदूळ तर आता आपण चांगले धुवून घेतलेले आहे, पण धुवून घेतल्यानंतर थोडा वेळ तसेच राहू द्यायचे 10 ते 15 मिनटं. आता इथे भाजीसाठी मसाला, कांदा, खोबरं, तीळ, धने घेतलेले आहे आणि थोडंसं लसूणच्या पाकळ्या घेतल्या. आता सुरुवातीला काय करायचं, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि त्यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. थोडा कांदा होत आला, गुलाबी होत आला की त्यामध्ये खोबऱ्याचे काप टाकायचे आणि नंतर बाकीचे सर्व टाकायचे, म्हणजे तीळ, धने आणि आपले लसूण पाकळ्या. सगळं आपल्याला छान असं लालसर होऊ द्यायचं आहे. आता मसाला आपला छान झालेला आहे, एका साईडला थंड करायला ठेवायचा. आता एका भांड्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल आपल्याला गरम झालं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं आपलं तडतड झालं की लगेच एक तेजपान टाकायचं आणि नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे. एका वाटीला 2 वाटी पाणी पुरे आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं. परंतु पाण्याला उकळी चांगली येऊ द्यायची. पाण्याला उकळी थोडीशी येत आली की लगेच आपल्याला मग तांदूळ टाकायचे आहे आणि हलक्या हाताने हलवून घ्यायचं आणि प्लेट ठेवून आपल्याला मध्यम याच्यावर आपल्याला भात होऊ द्यायचा आहे. मसाला आपला पूर्ण थंड झाले आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
तर इकडे आपल्या भातालासुद्धा छान उकळी आलेली आहे. एक उकळी छान येऊ द्यायची आणि मध्यम आचेवर आपल्याला तो भात होऊ द्यायचा आहे. आता एकीकडे भात होत आहे जिरा भात, आणि एकीकडे मी आता मसाला बारीक वाटून घेत आहे. जर आवश्यक वाटेल तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त 1 किंवा 2 चमच पाणी टाकायचं आणि आपल्याला मसाला बारीक वाटून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आता आपला मसाला झालेला आहे. आणि आता वांगेसुद्धा मसाल्याचे वांगे करायचे आहे ना, तर मग वांगे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. आता चिरायच्या वेळेस 4 फोडी करायच्या, 2 उभ्या आणि 2 आडव्या. बघा असे 4 भाग अशा पद्धतीने आपल्याला वांगं चिरून घ्यायचं आहे. आता त्यामधलं मी आता थोडासा मसाला एका वाटीमध्ये घेत आहे आणि त्या वाटीमध्येच आपल्याला थोडं तिखट टाकायचं, किंचित हळद टाकायची आणि जिऱ्याची पूड टाकायची किंवा थोडासा मसाला टाकायचा. बस एवढाच आपल्याला मसाला घ्यायचा आहे आणि शेवटी त्यामध्ये किंचित मीठ टाकायचं आपल्याला. आणि हा आपला थोडासा मसाला तयार झालेला आहे, याला एकजीव करून घ्यायचं आपल्याला. आणि जे आपण वांगे चिरले आहे ना, त्या वांग्यामध्ये आपल्याला थोडंसं असं भरून घ्यायचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होते, आपण वांग्याची भाजी करतो परंतु याच्यामध्ये आपण काहीच भरत नाही, तर त्यामुळे कसं आहे ते वांगे खायला छान लागत नाही, फिके लागतात, असे पानचटल्यासारखे लागतात, म्हणजे त्याला टेस्ट राहत नाही. म्हणून काय करायचं, थोडासा मसाला त्यामध्ये भरून घ्यायचा, बाकीचा मसाला तसाच राहू द्यायचा. आता पॅनमध्ये आपल्याला थोडं तेल टाकायचं आहे, सुरुवातीला थोडंच टाकायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे वांगे आपल्याला परतून घ्यायचे आहे. इतके परतून घ्यायचे की त्यामध्ये आपल्याला थोडेसे डाग पडायला हवे, इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. मी परत त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि नंतर आपल्याला जो वाटलेला मसाला होता तो मसाला त्यामध्ये टाकायचा. मसाला आपल्याला थोडासा होऊ द्यायचा आहे आणि नंतर टमाटरची पेस्ट करून टाकायची. आता टमाटरची पेस्ट थोडी होऊ द्यायची, चांगली शिजली की नंतर मग त्यामध्ये तिखट टाकायचं, हळद टाकायचं, धनेपूड टाकायचं, जिरेपूड टाकायचं, जे मसाला असेल तुमच्याकडे ते तुम्ही त्यामध्ये थोडं थोडं टाका आणि छान असं परतून घ्या. थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडं पाणी टाकून मसाल्यामध्ये सोडलेला आहे आणि शेवट आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. झाकण ठेवून आपल्याला थोडंसं तेल येऊ द्यायचं, तेल येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे. कुठपर्यंत आपल्याला म्हणजे घट्ट पाहिजे असं, आणि मंद आचेवर ही भाजी छान होऊ द्यायची. आता त्याच्यासोबत मी आज छान गरम गरम भाकरी करणार आहे. त्याच्यासोबत भाकरी किंवा तुम्ही पोळीसुद्धा खाऊ शकता. बघा अशा छान अशा आपल्या टम अशा भाकरीसुद्धा झालेल्या आहे.
आणि भातासोबतसुद्धा वांग्याची भाजी अतिशय सुंदर लागते. आणि एक पापड भाजलेला आहे, हे मुगाचे पापड आहे. आता आपलं संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे. ताटामध्ये भात वाढलेला आहे, वांग्याची रश्श्याची भाजी, 2 भाकरी आणि एक पापड. आणि सोबत आता उन्हाळा आहे म्हणून आपल्याला थोडासा कांदा हवा. कांद्याशिवाय जेवण जात नाही उन्हाळ्यामध्ये, नक्की तुम्ही आवर्जून कांदा खात जा. आणि हा मेथांबा केलेला आहे. आजची थाली तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.